शेतकरी मित्रांनो, आपण आज संत्रा प्लॉटवरती आहे. आपण बघू शकता हा संत्रा प्लॉट आहे आणि हा किती दिवसाचा आहे आणि याची काय काय ट्रीटमेंट केलेली आहे आणि कशी कटाई केलेली आहे हा आपण आज शेतकऱ्यांना विचारणार आहे मित्रांनो. तर चला आपण आज विचारून घेऊ त्यांना कशा पद्धतीने त्यांनी केला आहे. तर नमस्कार अमित भाऊ.
नमस्कार सर.
तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगू शकता कशा पद्धतीने याची तुम्ही कटाई केली आणि काय काय ट्रीटमेंट दिला आज शेतकऱ्यांना?
कटाई जवळपास आता हे झाड 15 ते 16 महिन्याचं झालेलं आहे.
हां हां.
मागच्या वर्षी 5 जूनच्या आसपास याची लागवड केली होती आपण.
5 जूनला म्हणजे सध्या आता 15 महिन्याचे पूर्ण झालेले आहेत.
15 महिने पूर्ण झाले.
मी
5 जून नंतर लगेच लागवडीच्या नंतर याची कटिंग जवळपास 2-2.5 महिन्याच्या आसपास आम्ही शेंडे मारले होते, जवळपास ही तीत भरायची.
म्हणजे लागवड केल्यानंतर 3 महिन्यांनीच, म्हणजे 2.5-3 महिन्यांनीच कटिंग केली.
3 महिन्यानंतर, 2.5-3 महिन्यानंतर पहिले.
त्या कटिंगचा काय फायदा झाला आपल्याला?
त्या कटिंगचा फायदा असा झाला की यांनी जवळपास 8 ते 9-10 फुटवे असे वर काढलेले आहेत, जेणेकरून एकच फक्त असा वर गेला नाही आहे.
अच्छा. हां हां.
हां. आणि नंतर त्यानंतर आम्ही ब्लू कॉपर म्हणून एक खुडणी शेंडे खुडणीनंतर स्प्रे केला होता.
फवारणी केली.
हो.
हां.
त्यानंतर जवळपास त्यांना खताचे डोस दिले 2-3 झाले.
कुठले कुठले खत दिले सांगू शकता?
सर्वात पहिले लागवडीसोबत सुपर फॉस्फेट दिलं होतं.
अच्छा.
हां. आणि नंतर थोडंसं ह्युमिक सोडलं होतं.
म्हणजे बुळाला लागवडीनंतर किती दिवसांनी सोडलं तुम्ही त्याला?
हां, ह्युमिक 4 दिवसांनी लागवडीनंतर.
लागवडीनंतर 4 दिवसांनी सोडलं का?
4 दिवसांनी ह्युमिक जवळपास 1-1 लिटर ह्युमिक दिलं होतं.
बरं. म्हणजे प्रति एकर तुम्ही 1-1 लिटर ह्युमिक दिलं.
हा, 1-1 लिटर.
हां. आणखीन तुम्ही याचा खड्डा किती केला होता लागवडीच्या वेळेस?
याचा लागवडीच्या वेळेस गड्डा जे केला होता आपण 1 फूट रुंद आणि 1.5 फूट खोल असा हा खड्डा केला होता. त्यानंतर 1.5 फूट खोल हा खड्डा नंतर 3 इंच आम्ही खोल केल्यानंतर आणि पुन्हा बुजवला, म्हणजे त्यात भुसभुशीत माती टाकली वरची.
वरची.
हां.
हां हां.
नंतर कलम लावली. कलम लावल्यानंतर बाहेरची गड्ड्यातली माती न काढता, जे माती गड्ड्यातली न काढता दुसरी माती आम्ही बाहेरची त्यात भरली.
ते कशा पद्धतीने म्हणजे ते कशामुळे केलं तुम्ही तसं?
कलम बुजवलं. त्यात गड्ड्यातली जी माती असते आपली ते पूर्ण नासरू झालेली माती असते.
हां हां हां.
नंतर हे बाहेरची माती जी असते, वातावरण हे ते सर्व सुपीक झालेली माती असते, त्यामुळं त्या कारणानं आम्ही बाहेरली माती टाकली.
सुपीक झालेली माती.
नंतर झाड सेट केल्यानंतर तिथून 4 ते 5 दिवसांनी आम्ही थोडंसं पायानं त्याला तुडवून घेतलं, कडक केलं.
कडक केलं.
हा, म्हणजे कलम ह्या अशी सरळ राहिला पाहिजे त्या हिशोबानं.
हां हां.
कलम लावते वेळी हा जो डोळा आहे हा डोळा आम्ही पूर्वेकडे ठेवला. पूर्वेकडे ठेवून थोडीशी कलम हे पश्चिमेकडे झुकून लावली.
म्हणजे हवेच्यामुळे अशी म्हणजे पूर्व साईडला हवा वाहते नेहमी.
हवेच्या दाबेनं आणखी तो सरळ होऊन जाईल आपोआप सरळ. हां, हवा चालते त्या हिशोबानं ते सरळ होऊन जाते 8-10 दिवसात. त्या हिशोबानं लागवड केली. लागवडीनंतर त्याला ड्रिंचिंग केली. ड्रिंचिंग अशी केली, सल्फर, ह्युमिक आणि DAP या हिशोबानं ड्रिंचिंग केली. 8 दिवसा 10 दिवसाच्या दरम्यान
तुम्ही DAPची ड्रिंचिंग म्हणजे ड्रममध्ये टाकूनच केली ना? हां, म्हणजे ते खूप कमी खर्चात पडेल.
ड्रममध्ये टाकून एका 200 लिटर पाण्यातनी 25 किलो DAP, 5 kilo sulphur आणि 1 किलो ब्लू कॉपर, त्या हिशोबानं ड्रिंचिंग केली.
ब्लू कॉपर.
1 लिटर 1 लिटर एका कलमीला समजा, हा या हिशोबानं ड्रिंचिंग केली.
अच्छा.
त्यानंतर याच्यातनी आम्ही आता हे खतं याला सुरूच आहे. कांदा आहे यात आंतरपीक म्हणून कांदा टाकलेला आहे. कांद्याचे जे खतं आहे आपले तेच याला बेसल डोस हे ते काय सगळं.
आणि बरेच जण संत्रा जेवढी लाईन आहे त्या लाईनमध्ये काहीच टाकत नाही, मोकळा ठेवतात, आणि तुम्ही कांदा टाकला, याचा काय फायदा होत झाला?
नाही नाही, काहीच आवश्यकता नाही. 5 ते 6 वर्षापर्यंत आपण आंतरपीक शिवू शकतो त्यातनी.
तुम्ही एकदम बुडाला त्याचा कांदा वगैरे आहे, पीक आहेत सगळे.
काही फरक पडत नाही. जे कांद्याला आपण खतं जाते टाकतो, जे ड्रिंचिंगा करतो ते सगळं कलमीला मिळते, कांदा व्यवस्थित राहतो. नंतर खताचा डोस तर नंतर तर बंद केले. आता या जून महिन्यातनी आणखी एक खताचा डोस दिला
अच्छा. या जून महिन्यात काय डोस दिला तुम्ही खताचा?
10-26-26 आणि सल्फर
आणि म्हणजे लागवडीपासून 12 महिन्यानंतर.
12 महिन्यांना, 12 महिन्यांना.
बरं.
आणि नंतर आता नंतर कापणी खोडणी केली तिची
आता ही कापणी केव्हा केली तुम्ही?
आता 5 दिवसाआधी
म्हणजे जवळपास 15 महिने पूर्ण झाले, म्हणजे जूनला लागवड केली तुम्ही मागच्या वर्षी 2023मध्ये.
पूर्ण झाले 15. हो, नंतर पहिली खुडणी केली त्यावेळेस इतका मोठा शेंडा झाला होता. हा जवळपास 1.5 फुटाची आम्ही
आणि एवढा का कापला त्याचं कारण? खाली वर तर पण खूप छान जास्त फुटी होते त्याला.
हा इथून इथून एका फुटाच्या वर फुटवे गेले होते. आपल्याला फुटवे लागत होते जवळपास कलमच्या 4 फुटाच्या हिशोबानं. त्या हिशोबानं आम्ही इथून कापणी केली आहे जरा.
अच्छा
हां, नंतर आता फवारा केला ब्लू कॉपरचा आणखी खुडणी केल्यानंतर यांच्यासाठी बुरशी चढू नये म्हणून.
अच्छा अच्छा. तुम्हाला खर्च किती आला का छाटणी करायला?
छाटणी करायला हा 3 रुपये झाडाने आम्ही छाटणी दिलेली आहे.
3 रुपये झाडाने.
हो, 3 रुपये झाडाने.
अच्छा, मग खूप कमी खर्च आला तुम्हाला त्याचा.
खूप कमी आला. स्वतः करू शकतो आपण, खर्च पण येत नाही, काही नाही.
आणि हे सगळे झाडं सारखे केले याचं काय कसं?
हा, सारखे या हिशोबानं केलेले आहे. पूर्ण प्लॉट हा सारखा दिसायला हवा, सारखा सारखं झाड बनायला हवा. 4 फुटाची आपण काडी घेतली टेपनं मोजून, काडीच्या हिशोबानं पूर्ण छाटणी केली अशी गोल,
हां हां हां.
असं प्रत्येक झाडाला काडी लावून अशी छाटणी केलेली आहे.
म्हणजे समतोल सगळं प्रत्येक झाड तुम्हाला हे सारखं दिसेल मित्रांनो.
हा, सारखं सारखं दिसेल पूर्ण प्लॉट. तुम्ही जरी या झाडापासून अंदाज लावला असा की पूर्ण तुम्हाला झाड सारखं दिसेल.
तुम्ही खरंच तुम्ही खूप छान पद्धतीनं तुम्ही हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. एका वर्षात 15 महिन्यात झाड म्हणता येणार नाही, कारण की अशा पद्धतीने तुम्ही एवढं डेव्हलप केलेलं आहे.
हा, आता हे असं वाटत आहे की झाड 2 वर्ष 2.5 वर्षाचं आहे, पण हे झाडे झालेलं आहे 15 महिन्याचं.
तुमचं खरंच खूप छान पद्धतीने जे नियोजन आहे, जे की हे तुम्हाला हे झाडच सांगू शकते की तुमचं 15 महिन्यात झाड असं
हा एकच झाड नाही, तुम्ही पूर्ण प्लॉट जरी पाहिला तर हा सारखा दिसेल, पूर्ण सारखा.
हो सारखा दिसत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पूर्ण 600 कलमचा हा प्लॉट आहे. पूर्ण 600 ही 600 एकही खंडन नाही, पूर्ण सारखा आहे.
आणि काही काही खूपच जास्त म्हणजे हे झाडं याच्यापेक्षा आणखी एक एक फूट वर होते कलम.
वर होते, 1 फुटाच्याही वर होते जवळपास 15 इंच.
हां, ती मागची कलम खूप मोठी दिसत आहे तुमच्या, ती मागं कटाई केलेली आहे खाली.
हा हा,
हे बघू शकता मित्रांनो.
हे जवळपास 2 फूट आहे.
म्हणजे एक वर्षाचं झाड मित्रांनो एवढं जाते, बघू शकता तुम्ही, 15 महिन्याचं झाड.
हा,
आणि यांनी
एवढी आम्ही कटिंग केलेली आहे याची, जेणेकरून आता इथून फांद्या निघाल पूर्ण. तो तर आमचा शेवटचा आणखी प्लॉट आहे 600 कलमचा, तो 4 वर्षाचा पूर्ण झालेला आहे आता.
हा, तो 4 वर्षाचा एवढा मोठा.
हा, 4 वर्षाचा.
आणि बरं, आपण त्याचा व्हिडिओ नंतर काढूच मित्रांनो.
हा, 4 वर्षाचा झाला.
4 वर्षाचा आणि हे 15 महिन्याची कलम आहे.
आता तो समजा आंब्या बारावर आम्ही फुटव्यावर सोडणार आहे त्याला.
अच्छा,
हा, यावर्षी आंब्या बार घेणार आहे, पहिला बार पूर्ण झालेला आहे.
म्हणजे त्याचे 4 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे आता 5 वर्ष चालू आहे त्याला.
हा, साधारणतः आता 4 वर्ष म्हणजे 5 ते 6 वर्षानंतरच आम्ही फुटव्यावर सोडत असतो, पण यावेळेस आता प्लॉट चांगला बनला आहे, त्या हिशोबाने आम्ही लवकर सोडणार आहे, 1 वर्ष आधी.